Sanej Ayurvedic food supplement and medicine. आधी सहकार्याची हत्या, नंतर स्वतःवर गोळी झाडली. रिअल इस्टेट एजंट असलेल्या दोघांच्या हत्येचं गूढ उकलण्यात अखेर नवी मुंबई पोलिसांना यश आलंय. जमीन व्यवहारातून या हत्या झाल्या असल्या तरी त्यामागचा कट पाहून पोलीसही हादरून गेलेत. नेरूळ इथल्या दोन रिअल इस्टेट एजंटची हत्या झाली होती. त्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. याचा शोध लावण्यात अखेर पोलिसांना यश आलंय. या प्रकरणी नवी मुंबई पोलिसांनी 5 जणांना अटक केली आहे. सुमित जैन आणि अमीर खानजादा दोघेही राहणार रिअल इस्टेट एजंट आहेत. जमिनीचे व्यवहार करणे हाच त्यांचा व्यवसाय होता. या दोघांचीही हत्या करण्यात आली होती. यातील सुमित जैन यानं परस्पर पाली इथल्या 3.5 एकर जमिनीचा सौदा केला होता. विशेष म्हणजे या जमिनीच्या मूळ मालकाचा मृत्यू झाला होता. एका बनावट व्यक्तीला जमीन मालक बनवण्यात आले. त्यानंतर ती जमीन 3.5 कोटीला विकण्यात आली होती. या बनावट व्यवहाराची माहिती सुमित जैनचा सहकारी अमीर खानजादा याला मिळाली. यानंतर खानजादा यानं या बनावट व्यवहारात आपलाही हिस्सा मागितला. या बनावट जमीन व्यवहारात ज्यानं ही जमीन घेतली होती त्यानं 60 लाख आणि 90 लाखाचे 2 चेक सुमित जैन याला दिले होते. त्यातील 60 लाखांचे वाटप झाले होते. पण ज्यावेळी जमीन खरेदीदाराला या व्यवहाराबाबत संशय निर्माण झाला, त्यामुळे त्यांना 90 लाखाच्या चेकचे पेमेंट थांबवले होते. पेमेंट का होत नाही, त्यामुळे सुमित जैन हा अस्वस्थ झाला होता. याबाबत त्यांनी माहिती घेतली. त्यावेळी त्यांना अमीर खानजादा याने संबंधित खरेदीदाराला फूस लावल्याचा संशय आला. त्यामुळे खानजादा याचा काटा काढण्याचं जैन यानं ठरवलं. त्यासाठी त्यांनी विठ्ठल नाकाडे याला 50 लाखाची सुपारी दिली. त्यानुसार जागेच्या व्यवहारासाठी खानजादा याला 21 ऑगस्टला नेरूळला नेण्यात आले होते. यानंतर सुमित जैन आणि विठ्ठल नाकाडे यांना गाडीतच खानजादा याला गोळ्या घातल्या. त्यानंतर त्याचा मृतदेह कर्नाळा अभयारण्यात फेकून देण्यात आला. यावेळी या सुमित जैन घाबरला होता. या हत्येत आपलं नाव येऊ नये यासाठी त्यांनी एक आयडिया केली. तो खोपोलीला आला. त्या ठिकाणी त्यानं स्वतःच्या पायावर गोळी मारली. त्यात त्याच्या मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊ लागला. त्याचवेळी विठ्ठल नाकाडे याने आपले 50 लाख कधी देणार अशी विचारणा केली. यातून पुन्हा वाद झाला. शेवटी नाकाडे यानं सुमित जैन यांच्यावर चाकूने वार केले. त्यात सुमित जैन यांचाही मृत्यू झाला. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.